नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया श्री रामनवमीच्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी नकारात्मक शक्तीपासून बचाव करण्यासाठी रामनवमीला कोणता धागा बांधावा आणि हा धागा नक्की बांधावा. त्या धाग्याला राम धागा असे म्हणतात. चला तर तो धागा कसा बांधायचा ते जाणून घेऊया. आपल्या आयुष्यातल्या नकारात्मक घटना, वाईट शक्ती, नैराश्य यापासून स्वतःचे आणि कुटुंबाचे रक्षण व्हावे यासाठी रामनवमीला हा उपाय नक्की करावा. आज सहा एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार आजच्या दिवशी आहे. तर आज रामनवमी अर्थात प्रभू श्रीरामाचा जन्मदिवस तो दरवर्षी साजरा करण्याचे कारण म्हणजे त्यांच्याकडून प्रेरणा घेत आपण आपल्या आयुष्यात, आपल्या सभोवती, आपल्या कर्तृत्वाने रामराज्य उभे करायचे. त्यासाठी हा दिवस म्हणजे एक सकारात्मक सुरुवात म्हणून साजरा केला जातो. प्रभू श्रीराम यांचे आयुष्य म्हणजे भयंकर प्रतिकूलता. अयोध्येचा राजा दशरथ यांच्या पोटी जन्माला येऊन या राजकुमाराने चौदा वर्ष वनवास, वडिलांचा मृत्यू, त्यानंतर पत्नीचा विरह, नंतर मुलांचा विरह, म्हणजेच सर्वसामान्य मनुष्याच्या वाट्याला यावं असं दुःख त्यानं सहन केलं. तरी सुद्धा त्याही परिस्थितीत त्यांनी असामान्य कर्तृत्व दाखवून स्वतःला मर्यादा पुरुषोत्तम सिद्ध केलं. अशा श्रीराम प्रभूचा आदर्श आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवावा आणि प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीत स्थितीचा खंबीरपणे सामना करावा. यासाठी त्याचं श्रीरामाला शरण जाऊन प्रार्थना करा. त्या ऋषींनी लिहिले की श्री रामरक्षा स्तोत्र या दृष्टीने अतिशय परिणामकारक आहे. रामरक्षा स्तोत्र या दृष्टीने अतिशय परिणामकारक आहे. ही रामरक्षा रोज म्हटली तर जिभेला वळण लागतात, वाणी सुधारते आणि त्यात नमूद केल्यानुसार श्रीराम नखशिखांत आपले रक्षण करतात. तर आजच्या या रामनवमीच्या दिवशी विशेष उपाय हा केला जातो. जो उपाय केला असता आयुष्यातील नकारात्मक घटनांचा जो उपाय केला असता आयुष्यातील नकारात्मक घटनांचा विसर पडण्यास मदत होईल. आपल्या सभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती यांचा प्रभाव आपल्यावर पडणार नाही. त्यासाठी रामरक्षेचे नित्य पठण करावे. त्याबरोबर रामनवमीला विशेष उपाय करायचा आहे. चला तर तो विशेष उपाय कोणता जाणून घेऊया. या उपायासाठी रामनवमीच्या दिवशी लाल पिवळा धागा घेऊन रामरक्षा म्हणावी. धाग्याला एक गाठ बांधावी, पुन्हा रामरक्षा म्हणून थोड्या अंतरावर परत एक गाठ बांधावी. अशी अकरा वेळा रामरक्षा म्हणत धाग्याला अकरा गाठी बांधाव्यात आणि तो धागा रामाच्या पायी ठेवून श्रद्धेने आपल्या मनगटाला बांधावा. हा उपाय आपण स्वतःसाठी तसेच आपल्या कुटुंबियासाठी करू शकतो. त्यामुळे आजच्या रामनवमीला म्हणजेच रविवार सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिलेला हा उपाय आणि आयुष्याची सकारात्मक सुरुवात तुम्ही आजपासून करू शकता. अशा प्रकारे श्री रामनवमीच्या दिवशी आपल्या आयुष्याची सकारात्मक सुरुवात आपण करू शकता, असे आत्ताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.